राज्यात सलग दुसऱ्या वर्षी सोयाबीनचे दर पडल्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत होता. अशात राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे केंद्र सरकारने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे अडचणीत सापडलेल्या सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि NCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केलं जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.